disha salian खून खटल्याच्या नव्याने सुरू झालेल्या तपास कार्याला आता एक नवं आणि निर्णायक वळण लागू शकतंय. कारण आज एक अशी अपडेट झाली, एक अशी नवीन घडामोड घडली की माजी पोलीस अधिकारी काही जे मुंबई पोलीस दलात ACP ग्रेडवर काम करत होते आणि सध्या निवृत्त झाले, रिटायर्ड झालेले, अशा दोन अधिकाऱ्यांनी आज ॲडव्होकेट निलेश ओझा यांच्या कार्यालयात त्यांची भेट घेतली. हा खटला उभं राहणं आणि त्यावर पुढच्या 2 दिवसात सुनावणी असणं या पार्श्वभूमीवर पोलीस दलातले माजी सहाय्यक पोलीस आयुक्त AP Nipunge आणि भीमराज घाडगे यांनी निलेश ओझांना भेटून एक पेन ड्राईव्ह सुपूर्द केला आहे. या पेन ड्राईव्हमध्ये दिशा सालियनवर झालेल्या गँगरेपबाबतचे काही खळबळजनक खुलासे दडलेले आहेत. पुराव्यांनी भरलेला हा पेन ड्राईव्ह ओझांच्या हाती लागलाय, पण यात नेमकं काय दडलंय हे बहुधा कोर्टातच सादर केलं जाईल असं वाटतंय. या पुराव्यांमध्ये काही फोटोग्राफ्स, व्हिडिओ आणि काही महत्त्वाच्या संशयितांचं नकळत केलेलं शूटिंग, ज्याला आपण स्टिंग ऑपरेशन म्हणतो, अशा स्टिंग ऑपरेशनचं फुटेज आणि काही महत्त्वाची कागदपत्र स्कॅन करून या पेन ड्राईव्हमध्ये साठवलेली आहेत. ही माहिती उघड झालेली आहे. paramveer singh यांचा एक जवळचा पोलीस अधिकारी, ज्याचं नाव आता इथं मी जाहीर करत नाहीये, तसं ते करणं चुकीचं आहे, त्या अधिकाऱ्याचं स्टिंग ऑपरेशन केलं गेलंय. ते फुटेज या पेन ड्राईव्हमध्ये आहेत. त्या फुटेजमधून अनेक महत्त्वाच्या गोष्टी बाहेर आलेल्या आहेत, ज्यातून दिशावर झालेल्या बलात्कारानंतर तिचा जो खून झाला आहे तो कसा पचवायचा, कसा लपवायचा, यासाठी जे कव्हरअप ऑपरेशन जे ठरवलं गेलं होतं त्यावर झालेली जी चर्चा होती त्या चर्चेची माहिती paramveer singh यांच्या जवळच्या त्या पोलिसानं चुकून उघड केली आहे आणि त्यात paramveer singh सुद्धा कसा सहभागी आहे हे सुद्धा आपल्याला स्पष्ट होताना दिसतंय. असा हा स्टिंग ऑपरेशनचा व्हिडिओ या पेन ड्राईव्हमध्ये असण्याची दाट शक्यता आहे असं कळतंय. काही आरोपींचे फोटोज, त्यांचे पार्टीमधले फुटेज आणि दिशाच्या खऱ्या पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट या पेन ड्राईव्हमध्ये असावा अशी शक्यता आहे. खरं तर हा पेन ड्राईव्ह एकदा का कोर्टानं उघडला की त्यातली एक एक गोष्ट दिशाच्या खुनाचं रहस्य उलगडत जाईल यात वाद नाही. पण असा पेन ड्राईव्ह उघडपणे या पोलीस अधिकाऱ्यांनी दिशाच्या वडिलांच्या वकिलांना, निलेश ओझांना देणं, त्यानंतर अशी भेट झाली आहे, एक पेन ड्राईव्ह ज्यात पुरावे आहेत, फोटो आणि व्हिडिओज आहेत, ते कोर्टात सादर केले जाणार आहेत अशी माहिती मीडियात प्रसिद्ध होणं, त्यामुळे बऱ्याच जणांना या प्रकरणाला जोडून जी दररोज नवनवी सनसनाटी निर्माण केली जाताना दिसते, हा पेन ड्राईव्हसुद्धा त्याच सनसनाटीचा एक भाग आहे की खरोखरच या पेन ड्राईव्हमध्ये पुरावे आणि इतर मालमसाला ठासून भरला आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला परवा कोर्टातच मिळणार आहे. पण त्याआधी जर आरोपी सतर्क झाले असतील आणि ते अशा पद्धतीच्या कुठल्या पेनड्राईव्हबद्दल जर विचार करत असतील तर त्यांनी तो जरूर करावा. झोप तर तुमची उडालेलीच आहे, आता हा नवीन पेनड्राईव्ह तुमची झोप अजून उडवणार आहे. पण त्याआधी पुराव्यांच्या यादीत या पेनड्राईव्हला समाविष्ट केलं जाईल का? कोर्टाची असल्या डिजिटल पुराव्यांबद्दल या केसच्या संदर्भात नेमकी काय भूमिका असणार आहे हे पाहावं लागेल. पेनड्राईव्ह तर असेही बदनाम आहेतच. कधी ते फडणवीसांकडून नाचवले जातात, विधानभवनात दाखवले जातात, कधी खडसेंकडून, तर कधी अलीकडे शिल्लक सेनेच्या त्या पौलबाई, अयोध्या पौल, त्या बाई स्टेशनरीमधून चांगले एक नाही तर 10-12 पेनड्राईव्ह विकत आणून त्या आपल्या हातात धरून त्याचा फोटो काढतात. म्हणजे तो फोटो काढला त्यांनी आणि तो ट्विट करत मोठा धमाका करतोय अशा थाटात मराठवाड्यातल्या शिवसेनेच्या काही मंत्र्यांना घेरण्याचा प्रयत्न केला होता त्यांनी. पण नंतर कळलं की ते पेन ड्राईव्ह रिकामेच निघाले. अशा या रिकाम्या पेन ड्राईव्ह आणि ब्लँक सीडीजच्या धमक्या यासुद्धा पोकळच निघतात, असा आजवरचा अनुभव आहे. आणि disha salian प्रकरणातल्या हाय प्रोफाईल आरोपींची यादी पाहता डिजिटल पुरावे खरे निघावेत अशी अपेक्षा आहे आपल्याला. सदर प्रकरणी मीडिया कव्हरेज थोडं जास्तच होताना दिसतंय. एक प्रकारची मीडिया ट्रायल जर या प्रकरणाचीही चालवली जाणार असेल तर या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लागणं कठीण आहे. संबंधितांनी या ओव्हर मीडिया हाईपला टाळून एवढा प्रदीर्घ काळ चाललेला किंवा दिलेला लढा तो जरा आठवावा. अनेक वर्ष हा विषय जमेल तसा मांडून तो ऐरणीवर आणण्यासाठी केलेला आटापिटा आठवावा. अशा मोक्याच्या क्षणी आरोपींच्या पाळीव पत्रांकडून लावले जाणारे सापळे लक्षात घ्यावेत आणि काही गोष्टी गुलदस्त्यातच ठेवाव्यात, ज्या योग्य वेळी योग्य ठिकाणी बाहेर काढणं आवश्यक असतं. याचं भान राखावं आणि हा भान राखून हा खटला चालवला जाईल अशी किमान अपेक्षा करतोय. कारण या खटल्याशी सर्वसामान्य जनता आणि जगभरातले लाखो SSR warriors यांच्या भावना जोडलेल्या आहेत. हा पेनड्राईव्ह नुसताच मीडिया धमाका न ठरता आरोपींना तुरुंगात खडी फोडायला पाठवणारा ठरावा. मित्रो, तुम्हाला काय वाटतं? सदर प्रकरण सरकारने पुढाकार घेऊन मार्गी लावणं गरजेचं आहे की ज्या पद्धतीनं काही न्यायप्रिय वकील, सामान्य लोक दिशा आणि सुशांतला न्याय मिळावा म्हणून झटतायत, त्यांनी असंच सत्तेविरुद्ध, धनदांडग्यांविरुद्ध भिंतीवर डोकं आपटून घ्यावं? काय करावं? तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट्स करून कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद. नमस्कार.